नमस्कार मित्रांनो, गौरी गणपती उत्सवानिमित्त 1 कोटी 70 लाखापेक्षा जास्त शिधापत्रिकाधारकांना मिळणार आनंदाचा शिधा. ही अत्यंत आनंदाची बातमी राज्यातील जनतेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. यामध्ये काय काय मिळणार आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर पहा, यंदाच्या गौरी गणपती उत्सवानिमित्त राज्यातील 1,70,82,086 शिधापत्रिकाधारकांना आनंदाचा शिधा वितरित करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. प्रतिसंच 100 रुपये या सवलतीच्या दराने मिळणाऱ्या या आनंदाचा शिधा संचामध्ये प्रत्येकी 1 किलो रवा, 1 किलो चना डाळ, 1 किलो साखर आणि 1 लिटर सोयाबीन तेल या शिधापत्रिकाधारकांना शिधाजिन्हाचा समावेश असणार आहे. या आनंदाचा शिधा संचाचे वाटप दिनांक 15 ऑगस्ट 2024 ते 15 सप्टेंबर 2024 या कालावधीत करण्यात येणार आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा इथे सांगण्यात आलेला आहे. म्हणजे याचं वाटप, आनंदाच्या शिद्याच्या संचाचे वाटप 15 ऑगस्ट ते 15 सप्टेंबर या कालावधीमध्ये करण्यात येणार आहे. राज्यातील नंतर दुसरा मुद्दा, राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिकाधारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, नागपूर विभागातील वर्धा या 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेखालील APL केशरी शिधापत्रिकाधारक शेतकरी यांना या आनंदाचा शिधा संचाचा लाभ मिळणार आहे. हे सुद्धा इथे महत्त्वाचा मुद्दा उपस्थित करण्यात आलेला आहे. हे इथे पहा. आणि त्यानंतर दुसरा मुद्दा आहे, प्रति शिधापत्रिका एक शिधाचिन्ह संचाची खरेदी करण्यासाठी 562.51 कोटी इतक्या खर्चास शासनाच्या वतीने मान्यता देण्यात आली आहे. या संचाचे वाटप ई-पॉस प्रणालीद्वारे करण्यात येणार आहे. म्हणजेच तुमच्या गावातील जे राशन दुकानदार आहे यांच्याकडून या किटचं वाटप करण्यात येणार आहे ह्या आनंदाच्या शिद्याचं. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.